आपण गोष्टी कितीही प्लॅन करा, सगळं आपल्या प्लॅनिंगनुसार कधीच चालत नाही. माझंही काही असंच झालं. मी प्लॅन केला होता की दिवाळीमध्ये खूप साऱ्या रेसिपीज टाकेल, खूप व्हिडिओज बनवेल, कंटेंट शूट करेल. पण त्याच्या आधीच काय झालं तर लिसा खूप आजारी पडली. लिसा म्हणजे माझं डॉग. ती जशी आजारी पडली माझी काहीच इच्छा झाली नाही करायचं. मी तिच्याच मागे होते, तिला बरं वाटावं ही एवढीच माझी इच्छा होती. दोन तीन दिवसामध्ये ती बरीही झाली, पण त्यामध्येच माझे दिवाळीचे जे फराळाच्या recipe टाकायचे होतं तो टाईम निघून गेला होता. मला इतकं वाईट वाटलं की आपण काय प्लॅन करून ठेवलं होतं आणि काय झालं. त्यानंतर दहा पंधरा दिवस मी कॅमेराला हातच लावला नाही आणि व्हिडिओज टाकले नाही. पण आता मी स्वतःला खूप मोटिवेट केलं आहे आणि दररोज एक व्हिडिओ तरी टाकायचा असं ठरवलं आहे. मी आज नाश्त्यासाठी maggie बनवत होते, म्हणलं चला हेच शूट करूया. मी साधारणपणे दोन तीन महिन्यानंतर maggie खाणार होते, म्हणून छान अशी मसाला maggie बनवलेली आहे मी इथं. कांदा टोमॅटो घालून घरातलेच मसाले घातले आणि त्यामध्ये पाणी घालून maggie घातलेली आहे. छान शिजू दिली आणि तयार आहे आपली झटपट maggie. तुम्हालाही जर अशी चटपटीत maggie खायची असेल तर नक्की ही recipe ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. धन्यवाद.